बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
नेवासा शहरामधील पाणी पुरवठा सुरळीत नसल्याकारणानं नेवासा शहराला पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागतोय. नेवासा नगरपंचायतला मुख्याधिकारी साहेबांकडे गेले असता त्यांना पाण्याची विचारणा केली असता त्यांनी त्याचं कारण विद्युत महावितरणाचा विद्युत पुरवठा सुरळीत नसल्याकारणानं नेवाशाला आम्ही पाणी देऊ शकत नाही असं कारण मुख्याधिकारी नेवासा नगरपंचायत यांनी दिले. आज मितीला विद्युत पुरवठा नसल्याकारणानं आम्ही पाणी जे दोन दिवसाला देऊ शकतो ते आज आठ दिवसानंतर देण्याची वेळ नगरपंचायतवर आली आहे असं उत्तर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलंय. या घटनेची शहानिशा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व शहराध्यक्षांनी तात्काळ विद्युत महावितरण केंद्र नेवासा यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. यावेळी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्री ठोंबरे साहेब तथा विद्युत महावितरण केंद्राचे इंजिनियर श्री बडवे साहेब यांना दोन्ही अधिकाऱ्यांना समोरासमोर बसून शहरातील पाणी प्रश्नाचा मार्ग सुरळीत करण्यासाठी पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रथम पहिला मुद्दा, एक्सप्रेस फीडर लाईनवरती तीन ते चार ठिकाणी क्रॉस कनेक्शन आहे, त्यांची उंची वाढवण्यात यावी. एक्सप्रेस फीडर लाईनवरून इतर ठिकाणी जे सप्लाय दिले ते बंद करून त्यांना इतर ठिकाणाहून सप्लाय देण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली. यावेळी नेवासा शहराध्यक्ष श्री रोहितजी पवार, नगरसेवक श्री सुनीलजी वाघ, युवा मोर्चा शहराध्यक्ष श्री श्रीकांतजी बर्वे, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष श्री विलास बोर्डे, कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष श्री विवेक ननवरे, ओबीसी सरचिटणीस गोरक्षनाथ बेहळे, शहर उपाध्यक्ष श्री शंकर कनंगरे, भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्य राजेश कडू, श्री सुरेश चांदणे उपस्थित होते.
जय हरी. आजचा विषय असा, आम्ही वारंवार नगरपंचायतीला जाऊन तिथं खूप दिवसापासून शहरासाठी जो पाणी प पाणी प्रश्न जो आहे तो खूप दिवसापासून अ, दिरंगाई त्या पाणी प्रश्नाची अशी अ, लोकांना देण्यासाठी दिरंगाई त्यामध्ये होत आहे. तर आम्ही मुख्य अधिकारी शिवसाहेब यांच्याशी भेट घेतली असता त्यांनी सांगितलं का महावितरणाकडून वीज पुरवठा खंडित वारंवार होत असल्यामुळं जनतेला आम्ही पाणी पुरवठा करू शकत नाही. त्याबद्दल आम्ही दोन्ही अधिकाऱ्यांना समोरसमोर घेऊन त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी अ, त्यांच्यामधल्या ज्या चुका त्यांना त्यांनी एकमेकाशी समन्वय घालून एका विचाराने त्यांच्यामध्ये मेळ घालून शहरासाठी जो पाणी पुरवठा आहे तो सुरळीत करून देण्यात यावा यासाठी आज अ, आम्ही भारतीय जनता पार्टी अ, शहर व यांच्या वतीने आज आम्ही महावितरणाला अ, भेट दिली आणि त्यांनी देखील आम्हाला आमच्या त्यांच्यामध्ये होत असलेल्या चुका आम्ही दुरुस्ती करून शहरासाठी दो दिवसाआड तीन दिवसाला पाणी देऊ आणि उपनगरामध्ये पाच दिवसाला पाणी देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. असं आठ दिवसात आम्ही तो पूर्ण अम, पाणी पुरवठा सुरळीत करणार असून त्यांनी असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही अ, सर्वांनी जर ते त्यांनी जर त्यांचा शब्द पाळला नाही आणि जर त्यांनी आठ दिवसात जर पाणी पुरवठा सुरळीत जर केला नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टी शहर यांच्या वतीनं तीव्र असं आंदोलन आम्ही करणार आहोत. जय हिंद, जय भारत.